ratnagiri जयगडमधील जय विनायक मंदिर हे अत्यंत सुंदर आणि शांतिदायी ठिकाण आहे. मंदिराच्या बाहेरच टू व्हीलर आणि फोर व्हीलरसाठी फ्री पार्किंग सुद्धा उपलब्ध आहे. गणेशोत्सव सुरू असल्यामुळे केलेल्या रोषणाईने मंदिर अजूनच सुंदर आणि आकर्षक दिसत होते. मंदिराच्या परिसरात सुंदर बागा, तलाव तसेच शांत वातावरण आहे, जे पर्यटकांना आध्यात्मिक समाधान देते. गवतापासून तयार केलेले ओम आणि स्वस्तिक मन अगदी मोहून टाकत होते. या मंदिराच्या स्थापत्यकलेत आधुनिकता आणि पारंपरिकता यांचा सुरेख संगम पाहायला मिळतो. जय विनायक मंदिर जयगड किल्ल्यापासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर जे एस डब्ल्यू ग्रुपने दोन हजार तीन साली बांधलेले आहे. मंदिराच्या आवारात सहा फूट उंचीची बजरंगबलीची मूर्ती आणि गणपती बाप्पाच्या वाहन असलेल्या उंदीर मामाच्या मूर्तीचं सुद्धा तुम्ही दर्शन घेऊ शकता. रात्रीच्या वेळी मंदिराची रोषणाई प्रत्येकाला एक स्वर्गीय अनुभव देते. मंदिराचं विशेष आकर्षण म्हणजे बाप्पाची भव्य अशी पितळेची मूर्ती. बोला गणपती बाप्पा मोरया.